तोतया आयकर विभाग अधिकारी असल्याचे सांगून माजी मंत्री यांचे स्वीय सहाय्यक यांना फोन करून एक कोटींची मागणी करणारा आरोपी जेरबंद. नाशिक, दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस पावेतो माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मोबाईल हा त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड हे वापरत असल्याने त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसम याने वेळोवेळी वेगवेगळ्या क्रमांकावरून फोन करून, मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला आहे, तेथे आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत हवी असल्यास एक कोटी द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली होती. तसेच पैसे नाही दिले तर कार्यवाही करण्याची धमकीही दिली होती. सदरचा मोबाईल क्रमांक त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांच्या मोबाईलवर डायव्हर्ट असल्याने त्यांनी सदरची घटना ही पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याशी संपर्क करून त्यांना सांगितली. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पथक तयार केले. त्यानंतर सदर अनोळखी आरोपीने वेळोवेळी फोन करून एक कोटी रुपयांची रोकड घेऊन धरमपूर राज्य गुजरात येथे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांना बोलावले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन श्रीवंत, रमेश कोळी, प्रदीप मस्ते, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, प्रशांत मरकड, विशाल काठे, देविदास ठाकरे, नाजिम खान पठाण, आप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पालखेडे अशा पथकाने स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांनी मागणी केल्याप्रमाणे काही डमी व काही खरे पैसे हे साक्षीदार नामे नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्याकडे दिले होते. त्या अनुषंगाने सदरचे पथक हे आरोपिताचा शोध घेण्याकरिता नाशिक येथून धरमपूर गुजरात येथे पोहोचले असता साक्षीदार नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्या मोबाईलवर अनोळखी आरोपिताने वेळोवेळी वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधून वेगवेगळ्या ठिकाणी बोलवले, परंतु सदर ठिकाणी आरोपी न आल्याने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पथक हे पुन्हा नाशिककडे परतीच्या मार्गाला असताना आरोपिताने पुन्हा साक्षीदार नरेंद्र सोनवणे यांच्या मोबाईल क्रमांकावर फोन करून सांगितले की मी करंजाळी येथील हॉटेल रितम व्हॅली येथे आहे, तुम्ही तेथे या. त्यानुसार वरील पथक करंजाळी येथील हॉटेल रितम व्हॅली येथे वेषांतर करून सापळा लावून थांबलेले असताना थोड्या वेळाने एक इसम हा मोटारसायकलवर येऊन नरेंद्र सोनवणे यांच्याजवळ येऊन थांबला व त्याने तुम्ही सोनवणे आहात काय याबाबत विचारणा करून त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. त्यानंतर नरेंद्र सोनवणे यांनी त्यांच्या ताब्यातील पैशांच्या बंडलची बॅग ही सदर आरोपिताच्या ताब्यात दिली. त्यानंतर आरोपी हा मोटारसायकलवर बॅग घेऊन पळून जात असताना पोलीस पथकाने त्यास शिताफीने पकडून ताब्यात घेतले. त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल दिलीप भुसारे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक विचारपूस केली असता त्याने सांगितले की मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत करायची आहे असे सांगून एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी केल्याबाबत व ती स्वीकारल्याबाबत त्याने कबुली दिली. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल, मोबाईल फोन, एक काळ्या रंगाच्या बॅगमध्ये पाचशे रुपये दराच्या साठ भारतीय चलनी नोटा व पाचशे रुपये दराच्या भारतीय बच्चों का बँक असे नाव असलेल्या खेळण्यातील नोटांचे एकूण पंधरा बंडल व रद्दी पेपर असा पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सदरबाबत फिर्यादी संतोष आबासाहेब गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपिताची वैद्यकीय तपासणी करून त्यास जप्त मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर तसेच पंचवटी पोलीस स्टेशनकडील संतोष जाधव यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.